Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Reiki. Reiki ही एक जपानी उपचार पद्धती आहे, ज्या तत्वावर आधारित आहे की थेरपिस्ट रुग्णाच्या शरीरातील नैसर्गिक उपचार प्रक्रिया सक्रिय करण्यासाठी आणि शारीरिक आणि भावनिक कल्याण पुनर्संचयित करण्यासाठी स्पर्शाद्वारे रुग्णामध्ये ऊर्जा वाहिनी करू शकतो. Reiki एक आध्यात्मिक प्रथा आहे, जी मिकाओ उसुई यांनी 1922मध्ये विकसित केली होती. ही एक जापानी ध्यानाची आणि उपचाराची पद्धत आहे, जी योगा समान आहे. शरीराची नैसर्गिकरित्या बरे होण्याची क्षमता मजबूत करणे, शरीराला शांत करणे, शरीरात भावनिक, मानसिक आणि आध्यात्मिक शक्ती विकसित करणे, मज्जासंस्थेच्या नुकसानाशी संबंधित विकार दूर करण्यात मदत करणे, आत्मकेंद्रीपणा कमी करणे ही Reikiचे फायदे आहे. Reikiला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The Reiki is merely adding to relaxation. दुसरा वाक्य आहे, We specialize in yoga, meditation, Reiki and massage. तिसरा वाक्य आहे, Pain also may be reduced by using acupressure, acupuncture or Reiki. चौथा वाक्य आहे, Reiki is a healing therapy known to have been used by monks.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.